झाले का गरम शेंगा बघ की लवकर जरा हलव जरा खाली वर कर पटपटा.
इथे देखील आई
मार.
अरे काय सारा गावभर येतोच बेर घालून आणि इथं माझ्या मागं लागतोच रे. झालं का ग, झालं का ग? हो तर तुझ्या तुला दम नसतो या. हा काय तुमचे लग्न करून हे खरं आम्ही चुकी केली रे बाबा.
काय ती
कवा बायकायच्या तर हातचं खायला नाही, ह्यायला नाही तवा आम्हाला कवा हाय. बायका सोडल्या मोकळ्या आणि आमच्या माग लागतो.
बायकाला तिकडे देतात मोकळ्या. हा, बायकाला घरात बसते बीबीवानी सांभाळते तर
बाई छे छे.
बाई हा काय प्रकार?
ह्यांना कळू नाही का काही?
हे जीव आंबवून आंबवून टाकला ग माय माझा तर इतक्या वडीवणी झाला बाबा.
हा,
बघ कसा वचा वचा खायला लागला या कुत्र्या माग लागल्यावानी.
अगं आई, अगं ह्याच पोरग,
खाऊ का नको मी आता?
तुला खाऊ नको म्हणलं का तुझ्या हातात धरले आम्ही असे दोन्ही.
ह्याचं पोरग अजून मोठं बी नाही झालं तेव्हा तर हे केस पांढरे झाले तर.
तर पांढरे केस झाले तर
झाले तुमच्या सगळ्या ताण.
हो बरं आमचा तुझाच बरं आम्हाला कमी हाया.
मयो आमचा ताण खर त्या पोराचाच आम्हाला कमी हाया म्हण की आमचा ताण काय आहे, आपण ह्याला ताण करीत आहो ग.
बघ की
त्यालाच माहिती आहे, ह्यालाच म्हणते खोटं बोल पण रिटून बोल.
लय खोट बोलते बाई.
बायका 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 काय करतात आमच्या तुम्हाला? पायाकडून खातात का, मणक्याकडून खातात का, हाताकडून खातात?
खाया लावायच्या तुम्ही सांगायचं खा जा म्हणून ह्यांना.
दे आई सांगा, आई दे माई सांगा.
तुमचा नवरा बायको तुला प्रेम होत आले का
बाई काय बोलत आहे माय कवळकच.
म्हातारपणाला?
हो
अपाय
काय रे आईला नाव सांगीन
गेला आमचा जन्म कष्टा पाण्यात, लेकरं बाळ सांभाळण्यात, लग्न येव करण्यात, भाजून टुजून काढण्यात. मग आता बी नका का एका जीवानं राहायचं म्हातारपणाला बी? हा
आई दि सांगा इकडं.
का आता बी राहू नाही तरी
जानू.
ए
का हाय राहायला? धाव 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 कुत्र्यावानी पळत आहे, धाव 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 कुत्रीवानी पळत आहे. पहाटेपासून उठून काम करावं का हाय आता तरी एका जीवानं राहायला नाही राहायला.
आम्ही सकाळपासून इथंच आहोत की बसल्याला.
काय करीत?
काय करीत म्हणजे आईला हाताखाली मग इकडून पळा पडली तिकडून पळा पडली, कुठे आहे का चाणी आण, कुठे आहे का भांडे चहा प्यायला आण, कुठे दूध आण.
मरणाचं.
ती दिसत नाही रे तुला.
अरे असल्या कसं बोलतोस र, मरणाचं काम करीत आव की. हा
त्या घरी येऊन इकडे यायला सारखे लेकर मुंगळेवानी यार जरा करायलेली असते तर ह्याला काय बोल बोल नाऱ्या धोतर गेलं वाऱ्या
अजून अजून गाडी पुसायची माय.
बसर पुशीत
खारं वांग कुणी केलंय? कुणी केलंय खारं वांग? हा,
केलं असेल की सुना ना एक अर्ध्या नका का एखादं काम द्यायला सांगायचं का का केलं म्हणून हे करतो आम्हाला दंडवितो
चांगलं झालंय म्हणून विचार लागलोय तुम्ही.
का म्या म्हणलं का करून गिळायला दिलं म्हणून.
आणि आईनं केल्यावर
<laughs>
नको, आईच्या हातची भाकर खायलो की.
खा शेंगा गटगटा गट गोळांवरी डोळा करून खात जाय जरा.
ते भाकरी खायला बघा की
नदीवर पाणी तयार होते. खाऊ का?
हो.
खाऊ खाऊ,
झाला खाऊ.
चांगलं चांगलं करून खाऊ का?
खायच लागले तर
का ग शेंगा
घे इकडे दे.
काय देऊ?
कांदा घे इकडे, खाऊ दे.
हा.
बाई.
का काय दोघी जणी काय
बघायला असते माणूस सकाळपासून काम धंदे करून.
Bye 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 bye. लय काम धंदे केले ताई ह्यानी,
तुझ्या ए खा ग.
लय काम करून आलाय.
तितकं निवास बघायचं.
या इकडे.
एरांड्यावरल्या सोटावानी हिंडून साऱ्या गावाला बेल घालून आला गिळायला इथं.
नुसतं हिंडतोय, नुसतं मी काम केलंय, काम केलंय, घ्या खायला, लय काम केलंय, घ्या खायला.
नळाला इकडं पाणी सुटलं होतं.
नाही की आलं
मी काय पाण्याची वाटत बघत बसले.
पाणीच नाही आलं.
गबास ना आले गुणगुण करायला लागलेत. काय त्यांच्या मनात काहीतरी चाललंय बा खेळ.
तुम्ही बी राहून खाली गेले तुम्ही.
गिळायला लागले, गिळू दे की बाबा आता तरी.
तुटायलंय ग.
जाऊ दे, ह्यांच्या काय ऐकतीस ग, ह्यांच्या काय नादी लागायचं. मी एक गाणं म्हणतो तुझ्यावर आता.
आता काय करा तुम्हाला एक लय आज सकाळ धरून माया उग उग.
बोला बरं आता.
आता काय माझं तोंड बी नाही चांगलं, पण आता उरकी ते उलशात. हा
अग ए प्रिया, गाणं ऐक. अग मंजुळा, अग मंजुळा, तुझ्यावर जीव झालाय भोळा न खरोखरी, काय सांगू तुला, एक झोका दे झोका दे झोका दे,
बघा
बघा ही
एक झोका दे झोका दे झोका दे,
जवळ येऊन जाऊन जावा. हा बाबा
जवळ तू माझ्या येऊ नको, कस तर होतई मला.
याच म्हणतात बघा म्हातारपणी ढोबळा म्हणी.
बाई
कसं वाटत?
छान आहे नाना गाणं,
सकाळ सकाळ तर नाना आईला का नाही तुझे मेरी कसम बघायला नेली होती आज. ऍक्शन.
अगं उरके, गप्पा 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 कवर बसतीस खात.
म्हातारं तोंड झालंय तरी उग उग भलतच जिबाळ चालायला लागलं या लेकरा देखत कसं बोलावं काय बोलावं ही तरी भान आहे का? हा व तू वाटी देईन गुदडा आकुर्सीने
अगं काय बोलायला लागलं काय? बरं ऐक आता, एक तुला ठुमका देतो गाण्याचा.
जाते बसाचा तिकडं.
अगं गोरी गोरी पान फुलासारखी छान, अगं बया गोरी गोरी पान फुलासारखी छान, इजा मला मला एक वहिनी आण,
आहा. आता.
बायको तरी म्हणा की
इजा मला इजा मला.
गे बा इकडं फुल पात्र त्याला काय
बाय.
कसं काय वाटलं गाणं? कसं काय वाटलं?
छान वाटलं माय, छान.
हा?
मला
नाक डोळे छान, तुझा रंग गोरा पान.
आई मला पण थोडं.
आहा.
अहो नाक डोळे छान, तुमचा रंग गोरा पान.
आहा.
अहो कुणीतरी द्यावा फिरवायला, कुणीतरी द्यावं मला फिरवायला, मला फिरवून आण आज लातूरला.
हा काय आलं तरुण पण.
जा की मग याचा फिरून गायरानातून
आज मैं लातूर को जा रहा हूँ पिक्चर देखने को, तेरे को मेरे को, चल मेरे साथ, मैं तो करूंगा तेरे
जा.
पिक्चरचं नाव आहे तेरे को मेरे को.
हाँ तेरे मेरे पिक्चर लगा और दूसरा चल.
तुझे मेरे कोणता पिक्चर बघा जरा?
तेरे मेरे पिक्चर.
तुझे मेरे कसम.
तेरे तुझी मेरे कसम देखने को.
जा या कसम बघून या जा.
हाँ.
हिंदीमध्ये बोल. हा चांगला हिंदीमध्ये बोलून दाखव.
हो मला येतच नाही.
तेरे को हिंदी आती का नहीं?
नाही आती.
क्यों नहीं आती? मेरे पाँव पड़, तेरे को हिंदी आती.
हा
बोल क्या?
पडते की.
पाँव पड़ मेरे, तेरे को हिंदी आती.
काय गरज नाही मला हिंदीची. त्या मराठी येते सगळ्यात, मराठी प्युअर भाषा चांगली.
हाँ हाँ,
हिंदी न फिंदी मला नसती येते.
जरा बोल.
चला बात बघा तिकडे. चला तुझा.
कसं काय वाटलं माझं गाणं तुला?
राहू द्या र, त्याला टाकू द्या भाकरी कुठं टाकायच्या ती उभं राहू द्या.
अरे तू म्हण की एखादं गाणं माझ्यावर काय एखादं.
मला येत नाही म्हणलं तर
काय येत नाही? खायला येते का दोन दोन हातानं?
नाना आईचं गुदड खाता गप्प बसा जरा, शांत व्हा.
हा? तिथं गुदडा जर खाल्ला तर काय इसको क्या बोलते?
मग काय तर
असं तिच्या गुदडा हाणल्याबरोबर तिच्या तोंडात गप्पून घालणार आणि दाबून धरणार.
अकल ऍपल
बोबड काय
ती काय तेव्हा झोपी जाईन का?
ना ना तवर त्या आईचं खाऊन घेईन की तवर आई खाऊन घे.
काय करते या? हा करीत हा और खर तोवर ती गप्पा गप्पा खाऊन घेईल. हा ए हे बघ, चाल हे बघ,
हो
अयो चिवारी गय काय ती आयो अगं खरं का तुझ्या पाया पडते, केस कापून काढ सगळी एकदाची.
जर इकडे, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, चल. हे बघ हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बघ काय रे
चप्पीच काढायची नाही तर
काय का
सफरचंद.
जेवायला असताना कालवा करी जाऊ नका. मला जेवताना कालवा जमत नाही पहिल्यापासून.
बरं बरं.
हो त्याला घास गिळत नाही.
हा त्याला गाज केलत नाही बघा, काय बोलू नका बघा.
नाहीतर मग पुन्हा I I केसामुळे अंकल्या पुन्हा असं करेन आ आ आ आ
हं
कढी तू काय केलं?
आ.
कुणी केली कढी?
आईनं केली का?
हे बघ माझं नाव काय आहे ऐक.
कुणी केली कढी? कुणी केली का कढी?
म्या केली का?
चांगली केली की मग.
चांगली केली. काय अंकल्या
दचकली ना बाबा मी.
ए शेंगा आणून खाते चालल्या का?
कढीचा एक घास
हे बघ, तुला जरी गाणं नसेल आलं तर माझं गाणं ऐकून घ्या आणि सर्व मंडळी ऐका. समजलं का काय?
काय
अगं झाली झाली वाघावरती सारे आंबा निघाली फेरीला, हाती ढाल पटा तलवार आंबा मोरी दैत्याला. झाली झाली वाघा वरती सार आंबा निघाली फेरीला, हाती ढाल पटा तलवार आंबा मोरी गाव दैत्याला. खरं का खोटं आहे? अगं काय येते काय सपक तोंडी तुला? घे की माझ्या एखादं गाणं म्हणजे कळलं मला.
तुम्ही एक बाळ आराधी आहो तशी मी आहे का?
एकच मिनिट,
मग
तर
मी पिशवी काढला.
तुमच्या अर्धी आहे ती.
बाळ आराधी, बाळपणचा आराधी
साईडला मी काढतोय एकटा. त्या पोराला ध्यान, त्या पोराला ध्यान.
बोला काय गाणे नाद करू नको माझा नाद खोळा आहे, नाद खोळा.
ते आहे की बाळपणाची आराधीन झाले मनाची.
हा, मग मग घे की मग म्हण की.
ते हाय मी
घे की मग आई.
आग मग म्हण ना.
ऐकलेलं आहे म्हणून सांगते तुला. मला कुठलं यायला
उत्तर दे ना मला, उत्तर दे.
आता मला काय येईल उत्तर द्यायला व.
हा, उत्तर दे.
नाना लय उतर उतर करू नका, पलीकडून कोलिन लय आहेत मोठे
हा
हा, माझ्यापाशी इथं
मोठे.
मग
आहे सफरचंद. ए इकडं रे, इकडं तुझ्या तोंडातच घालतो सफरचंद. आणि इकडं प्रिया इकडं.
उत्तर द्यायला ह्याला.
बघा बसा, कालवा खाऊ ना, खाऊ द्या मला.
हा
छान आहे.
आता मला जायचंय माझ्या माझ्या ड्युटीला.
हा. हं.
हा,
बाई.
मग
आता मला सुटका द्या आणि मला निघून जाऊ द्या, काहीतरी आणू द्या.
मी काय आणलं असेल हो का?
हा हा, पिशवी कुठं ठेवली?
आहा, तंगड तंगड तंगड.
बघा शेंगा.
होय पिशवी.
मासे आणा ना, ते नंबर आहे जरा मोठे मोठे.
हा
हा
कशाला आता तू चालला सासरवाडीला, आता काय करायचं माशाला? आम्ही खाऊ नाही खाऊ, आमचा
लाडाचा जावई
गेलाय
प्रश्न राहिला.
सासरवाडीला, लाडाचा
सासरवाडीला, लाडाचा जावई
हा,
जावई गेलाय सासरवाडीला.
गेलाय सासरवाडीला.
सासरवाडीला जाताना खाऊन जाईल मी आता.
मुयो.
बाई.
कोण आहे रे?
कोण हाय रे?
दाद्या
दाद्या
मीच आहे.
कोण आहे मध्ये?
मांजर आहे.
मांजर आहे.
बिल्ली आहे, बिल्ली.
मामान मामीन पिंपरान निरोप धाडीला
हा मामा न मामी काकान काकीला
हा, चंपला विचारा की आज काय आहे म्हणा.
हा
काय ग करा
ढवळ ढवळ जेवण
ए पिरो, त्याला आमची कुराडीला गेला, कुदळीला घेतो हळूच उचल, हळूच उचल.
नाही, तिला माहिती आहे काय आहे ती.
ढवळ
आज हे असतंय ग, पितूर पितूर असतंय, पितूर
काय हो राणा?
हा, ती सकाळी मला काय म्हणली विचारा की तिला.
मला काय कळत नाही.
सराद आहे.
जरा आहे.
अयो
नाही मग आता दरवर्षा सराद मी कुरत घालते की माय.
अगं आता हे पितूर असते तर वर्षाचे ते
मातुर पितूर छाया.
हा
आप ह्याच्यावर का घरावरती ते बोलवायचे कावळ्याला, ते अनपाणी करून चारावं लागतंय.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तेवढी उचलून ठेवू.
आपण ए
ओय बाई आयो.
ए आवाज याला
दच घाले की
काय
उचल त्याला, उचल.
त्याच्या.
काय पिल्लू.
त्याला सरा पाणी लावून घेतलं असतं.
पाहिला ती एक आमच्यात मध्ये काय काय जोकर हाय का माकड हाय, हाय का?
पाणी लावून घेतलं असं, पण आम्ही किती दचकलो.
हा ना त्याला इकडं आले, इकडे दादा, इकडे इकडे,
हो लय जास्त भलता
बाई, मला तर
ए दादा इकडं इकडं इकडे येऊ दे,
तुला
बघायचं काम नाही.
इकडे इकडे येऊ दे, इकडे येऊ दे, इकडे इकडे येऊ दे.
काय बघायचंच काम नाही. उगो उगो
मग काय एखाद्या लेकराला मरून पडल्यावर तुला कळन का भेल्यावानी वाटल?
पाणी प्यायचं आहे नाही
नाही पण ही लय भ्यायला.
त्याला पाणी प्यायचं आहे.
उठून जरा उठून दाखवा बरं, उठून कसं भ्यायला होती.
मगाच पाणी दे बरं त्याला,
हा.
गा बसा थांबा.
पाणी दे त्याला प्यायला.
कसं भ्यायला हो मयो बाबू.
इकडे वा, इकडे वा.
शाळा बुडून काय करणार तुम्ही? शाळा बुडून
शाळा सुटली आमची.
शाळा बुडून हाय आमच्या हे का टीचर सरची मीटिंग आहे म्हणून.
हा ती एक रोजच आहे बाबा. आमच्या टीचरच्या सरची मीटिंग आहे, आज सारे लोक येणार आहेत.
रोज नाही, रोज नाही,
आज मीटिंग आहे, आज सर लोकांचे लेकरं आलेत.
मग शाळातच कशाला येतात काय माहिती आहे लेकराला.
ए
सरचा पेपर आहेत म्हणून.
बरं बरं बरं.
सरचा पेपरच असतोय मधी मधी सर.
त्याच्यावर लक्ष कर जा, त्याला सारखी ताण लागायला लागली.
हा सर आमचे रजेवर आहेत.
पाणी प्यायचं झालं की तसा करतोय यावं झालं.
काय त्या सरला रजेवर करावं, काय त्या सुटीला करावं तुमच्या.
हा धर.
छे छे.
बरं लय असं ताकदवर आहेस ना हा? तेवढं ती गरम गरम तवा ठेव बरं चुलीवर.
ठेवला
आईने ठेवला या.
तू ठेवलाय काय ठेवलं आई ना ठेवलाय.
आई जरा तू सरक बरं चुली बसलं.
हो टाकी टाकाय ती चुरा टाक त्याच्यात.
टाकी मग हाताला खस्तर आहे
आता तितक्या लांबाला येते का मला टाकायला?
काय आमची आहेत र.
कामाला तर नकोच म्हणताय, लय कामाचा कटाळा आहे ह्याला तर.
हा
आणि मला केलं काम करू दमतया.
हो
किती आई काम करीत या.
ए अगं ए, तुम्हाला ऐकायचं गाणं
आणि
वा.
माझं ऐकायचं?
हा
माझं कष्ट घेणारला का नाही लय पाप आहे लय.
लय फेडायचे माय.
खरंच मी म्हणत नाही, उपरवाला आहे.
कोण कमरेश्वर परमेश्वर
हा का
कोण
नीट बोल जा की रांकल्या, तुझ्या जिभेला काय आळावाळा आहे का नाही?
हा, जा दूध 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 दूध
का ग का ग?
काय
पैसा काय ग जानू?
नाही, ते नाही, तिथं
तर बघा नमस्कार भावांनो बहिणींनो, हे बघा आमचं साधं सिंपल कुटुंब. कसं आईच्या हातचं मस्त जेवण चालू. आईनं कढी केली, माशाची भाजी केली, इकडं खारं वांग केलं, इकडं भाजून शेंगा चालू आहेत, कडक कडक भाकर चालू आहे, पुन्हा कांदा आहे मस्त पैकी खायला.
कुठं बघा ही वांग्याची आहे भाजी.
उगं असं जेवण एकदम मजा वाटली का ना सकाळ सकाळ जरा खायला, जरा आईच्या हातचं जरा उगं चुलीवरचं गरम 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 गरम
बघा कसं प्रशस्त वातावरण आहे.
हा
कसं वाटायला लागलं एकदम
उठीतला हो तिकडे.
बघा मंडळी हो, आमचं कसं
प्रशस्त.
प्रशस्त वातावरण
फ्रेश वातावरण वाटतंय
पाणी घेता का थोडं?
आहे, त्यामुळे रडायचं नाही, पडायचं नाही, जी काय घडतंय ते घडू दे.
तिकडे बघा. हा कसं सफरचंद माता आता बघा, आईच्या तोंडात कसं सफरचंद जातं ही बघा, बघून
हं. आणि डावे डोळे भिडते ते भिडू दे. आईचा
अरे इकडे दे
घ्या गप्पून.
काय ते गाणं कोणतं जोडलं होतं? आईचा
हा
आईचा विषय लय हार्ड आहे.
हा सफरचंद.
आईचा विषय लय हार्ड आहे, आईकडं
हा हा
आईकडे प्रेमाचं कार्ड आहे.
प्रेमाचं कार्ड आहे.
भाकर दे की.
हा
आईचं.
आईचं बाहेर लय धमाधूळ आहे.
हा
धमाकुळ नाही, धमाधूळ नाही, धमाकुळ आहे.
आग माझा काढा की काय पोलीस साहेब.
नानाचा विषय लय हार्ड आहे.
भाकर दे की नको की.
हा
नानाकडे बायकोचं कार्ड आहे.
हा
नानाला बायकोला रोज मारते.
आगा का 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 मी बी सफरचंदाला हाणतो, माझ्या बी नादाला लागू नका.
घे इकडे भाकर.
ए इसको बोलते सफरचंद. हा ते
काय त्या सफरचंदालाच घेऊ माय नाना भूषण खायले तर
मग बाळासाठी ए जरे तुझं बघ.
तुझी माय आली होती का इकडे?
गेली वापस एवढे मोठे.
चला मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि प्रत्येकाला व्हिडिओ शेअर करा. फॅमिलीचा हा व्हिडिओ सगळ्याला बघण्याजोगा आहे. तुम्ही पण संध्याकाळी जेवताना आनंद घेऊ शकता. हे व्हिडिओ बघत बघत आई नानाची धुमाकूळ कॉमेडी, आई नानाचं किती प्रेम आहे एकमेकावर, असं सगळ्यांच्या घरामध्ये प्रेम असावं, अशीच आई नानाची रोज कॉमेडी तुम्हाला बघायची असेल तर आपल्या sangha Marathi manus चॅनलला सबस्क्राईब करून टाका लगेच गपकुनी. हा हा आणि गपकुनी तुम्हाला जर आईच्या हातचं भाजी भाकर खायची असेल चुलीवरची ताजी ताजी गरम गरम, तर लवकर गपकुनी खायला यायचं.
आणि लवकर करा, लवकर गपकून या.
कसं गपकुनी. चला धन्यवाद.
गपकुनी सगळे काम करायचे.
लाईक फॉलो सपोर्ट करा. I love you.
धन्यवाद. Like करा,
तुम्हाला रोज सांगावं
धन्यवाद धन्यवाद
सपोर्ट करा.
लागतंय.
धन्यवाद धन्यवाद कर.
बोल आई तू, लाईक फॉलो सपोर्ट करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा.
हा धन्यवाद कर सर, इकडे इकडे इकडे. हा सर धन्यवाद करा. हा या हा हा असं म्हणा मला बी हो का असं मला बी.
काय मला येत नाही बरं का मंडळीनं तितकं. कसा बा आमचा व्हिडिओ आवडला का नाही आवडला आमचा नवरा बायकोचा, ती आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये
हां हां ते आम्हाला लवकर कळवा.
ना ना थांबा की
हा
कळवा, कमेंट बॉक्सामध्ये कळवा आणि लाईक फॉल सपोर्ट करा, सबस्क्राईब ते मग येत नाही रे, सबस्क्राईब करा.
बोलायली ती. सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब म्हणून बघ एकदा ना तुम्ही मला एकदा सबस्क्राईब करून दाखवा म्हणा.
धन्यवाद सगळ्याला, हात जोडून बाबा नमस्कार.
ह्या का मंडळी रो, मला एक सबस्क्राईब करीचा माझा धन्यवाद. माझ्या ह्या का ह्या ह्या पिल्ल्याचा आणि माझा तुम्हाला घंटाभर हे आमचं
ते येतच नाही.
सरप्राईज.
हे पिल्लू कसं नाचत आहे आता उद्यापासून तुम्ही फक्त बघत राहा आणि तुम्ही हसत राहा आणि आम्हाला
नाना
जाऊ दे, अडाणी वडील आई वडील आहेत माझे, कष्टकरी आहेत, जाऊ दे, साधे भोळे आहेत.
हा आम्हाला ते तसलं येत नाही बरं का, अवघड सवाल आहे.
त्यांना जी येते ती समजून घ्या, त्यांना तेवढं सबस्क्राईब करा.
हां हां धन्यवाद, बाय
धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद.
बाय.
नाही नाही,
हा
Bye bye.
सरप्राईज करा, सरप्राईज.
टाटा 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 का टाटा.
नानाची बोली सारखं.
सरप्राईज द्या.